नमस्ते दोस्त हो, माय डिवाइन एंजल्सच्या या विशेष शॉर्ट सिरीजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. चंद्रभागेच्या तीरी टॅरोच्या साथीनं प्रापंचिक अध्यात्माची वारी ही विशेष शॉर्ट सिरीज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. निमित्त आहे येऊ घातलेल्या आषाढी एकादशीचं. या निमित्ताने आपण बघितलं असेल, अनुभवलं असेल, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आपल्या लाडक्या विठुरायाच्या ओढीनं अनेक पालख्या पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या आहेत. या निमित्ताने ही संधी साधून आम्ही ही सिरीज यासाठी आयोजित केली आहे की महाराष्ट्राला जी संत परंपरा लाभली आहे ती आपण विसरू नये. टॅरोच्या माध्यमातून आपण ती समजून घेऊया, कशी ती आपल्या आयुष्याशी जोडलेली आहे. प्रपंच करता करता अध्यात्म कसा साधायचा हे कसं संतांनी आपल्याला शिकवलेलं आहे हे आपल्याला आठवण्याची आणि अंमलात आणण्याची गरज आहे. आजकालच्या जगात जिथे आपण कर्मापेक्षा कर्मकांडावर जास्ती भर द्यायला लागलो आहोत, त्यावेळी आपण खरोखर अध्यात्म काय आहे हे विसरायला लागलो आहोत का, अशी शंका यावी अशी परिस्थिती निर्माण होताना दिसते. तर आम्ही टॅरोच्या माध्यमातून हा प्रयत्न करतोय की रोज म्हणजेच प्रत्येक एपिसोडमधून एखाद्या अभंगाच्या माध्यमातून संत परंपरा आपल्यापर्यंत पोचवावी आणि ते आपल्या आयुष्याशी जोडून घेऊन त्यातनं आपली उन्नती साधावी, हा आमचा प्रयत्न आहे. तर बघूया, डिवाइन एंजल्स कृपया आम्हाला सांगा, आम्हाला महाराष्ट्राच्या संत परंपरेत आज आपण जाणून घेऊया संत ज्ञानेश्वरांचा अभंग रुणुझुणु रुणुझुणु रे भ्रमरा. आपण सगळ्यांनी ऐकलेलाच असेल. भारतरत्न गानकोकिळा स्वर्गीय श्रीमती लता मंगेशकर यांच्या आवाजातला हा अभंग अतिशय गोड आहे, अतिशय सुंदर आहे, तो जरूर ऐका. या अभंगातून काय सांगितलंय संत ज्ञानेश्वरांनी? हा भ्रमर म्हणजे जो आहे तो आहे आपण, म्हणजे आपला आत्मा, आपलं मनुष्य मन. त्याला ते सांगतायत की तू इकडे तिकडे भटकू नकोस, तू तुझ्या उद्दिष्टावर लक्ष दे. उद्दिष्ट कोणतं? तर पांडुरंगाच्या दर्शनाचं, अध्यात्माचं, अध्यात्मातून आपल्या आत्मिक उन्नतीचं. या मोहमायेच्या दुनियेत आपला खरा उद्देश आपण विसरू नये यासाठी काय सांगतात महाराज? The emperor, अहंकार बाजूला ठेव. अहंकार हा सुद्धा एक भ्रम आहे. रुणुझुणु रुणुझुणु रे भ्रमरा, सांडी तू अवगुणू रे भ्रमरा. हा जो अहंकाराचा अवगुण आहे तो तू सोडून दे, असं ज्ञानेश्वर माऊली आपल्याला सांगताहेत. धन्यवाद.